स्वागत आहे आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनरक्षक पदाकरिता धाव चाचणीकरिता पात्र आणि अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी बघणार आहोत. ज्या पण उमेदवारांचे इथं कागदपत्र तपासणी होते, त्यानंतर शारीरिक मोजमाप होतं, त्यामध्ये किती उमेदवार पात्र ठरत आहे, किती गैरहजर राहत आहे आणि किती उमेदवार अपात्र ठरत आहे, त्यांची जी यादी आहे ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. अशाच प्रकारची यादी प्रत्येक विभागाची जाहीर होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये जर विचार केला तर 23/1/2024 रोजी Chandrapur विभागातील आपल्याला 23/1/2024 रोजी ज्या आपण 1000 विद्यार्थ्यांना बोलवलं होतं त्यातील किती उमेदवार पात्र ठरलेत, किती अपात्र ठरलेत आणि त्यासोबत किती उमेदवार गैरहजर होते त्याची जी यादी जाहीर झालेली आहे त्या यादीविषयी आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये ॲव्हरेज तुम्हाला आकडा समजून येणार आहे की किती उमेदवार गैरहजर राहत आहे, कॉम्पिटिशन किती कमी होणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर यामध्ये 23/1/2024 रोजी Chandrapur विभागातील ज्या पण उमेदवारांना कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी बोलवलं होतं त्यातील किती उमेदवार पात्र ठरत आहे, किती गैरहजर राहत आहेत त्याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत आणि किती उमेदवार अपात्र ठरत आहे त्याच्याविषयी माहिती इथे बघणार आहे. इथे विद्यार्थ्याचं नाव दिसेल, ID दिसेल, त्यानंतर जन्मतारीख वगैरे, मेल फिमेल दिसेल आणि त्यानंतर कॅटेगरी आणि पात्र आहे की अपात्र त्यांची लिस्ट अशा प्रकारची आपल्याला प्रत्येक विभागाची वेगवेगळी बघण्यासाठी भेटणार आहे. तर ही Chandrapur विभागाची लिस्ट आहे आणि एकाच दिवसाची लिस्ट आहे आणि बाकी अशा प्रकारच्या प्रत्येक दिवसाच्या ज्या लिस्ट आहे वेगवेगळ्या अशा प्रकारच्या जाहीर होणार आहे प्रत्येक विभागानुसार. ठीक आहे, तर यामध्ये विद्यार्थ्याचं नाव दिसेल, ते पात्र आहे की अपात्र त्याच्याविषयी माहिती दिसेल. गैरहजर बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी गैरहजर इथं राहत आहे. यामध्ये जर विचार केला तर इथला एक उमेदवार इथं अपात्र ठरलाय, बाकी हे सर्व विद्यार्थी गैरहजर आहे. त्यानंतर इथे गैरहजर आहे, इथे गैरहजर आहे, इथे गैरहजर आहे, अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात, ठीक आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी गैरहजर आपल्याला बघण्यासाठी भेटलेत. काही उमेदवार अपात्र ठरत आहे, कशामुळे तर इथं उंचीमुळे, इथं आपल्याला उंची कमी असल्यामुळे हा उमेदवार इथं अपात्र ठरला, इथं गैरहजर, इथे गैरहजर. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जी आहे गैरहजर मध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटत आहे. बघा काही उमेदवार अपात्र सुद्धा ठरत आहे उंचीमुळे. त्यामध्ये जर विचार केला तर काही छातीमध्ये विद्यार्थी जात आहे, परंतु हे महिलांचं आहे त्यामुळे महिलांची छाती मोजली जात नाहीये, त्यामुळे इथे छातीमध्ये काही उमेदवार दिसणार नाहीये, परंतु पुरुषांमध्ये काही उमेदवार छातीमध्ये सुद्धा काढून टाकलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये जर विचार केला तर गैरहजरचं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं प्रमाण बघण्यासाठी भेटलेत, काही अपात्र ठरत आहे, काही उमेदवार पात्र ठरत आहे. तर अशा प्रकारची प्रत्येक विभागाची ही लिस्ट जारी केली जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ही Chandrapur विभागाची पहिल्या दिवसाची लिस्ट आहे. आता जर म्हटलं तर Chandrapur विभागाचा अजून देखील इथं सध्या कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापची जी पण प्रक्रिया आहे ती चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, परंतु यातील जर विचार केला तर किती उमेदवार गैरहजर राहत आहे, किती पात्र ठरत आहे, किती अपात्र ठरत आहे यांची ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटलेली आहे. ॲव्हरेज मी तुम्हाला आता सांगून घेतो, त्यासाठी डायरेक्टली लास्टला येतो किती उमेदवार इथं गैरहजर राहत आहे, किती आपल्याला हजर राहत आहे, किती पात्र ठरत आहे, किती अपात्र ठरत आहे त्यांच्याविषयी आपण माहिती बघणारच आहोत. तर बघा ॲव्हरेज जर विचार केला तर आरामशीर 30 ते 40% विद्यार्थी जे आहे आपल्याला गैरहजर आपल्याला बघण्यासाठी भेटले. त्यानंतर 2 ते 5% जे विद्यार्थी किंवा 10% इथे एवढे नाही, परंतु 5 ते 6% विद्यार्थी, ठीक आहे, 5 ते 6% जे विद्यार्थी आपल्याला यामध्ये अपात्र ठरत आहे. ठीक आहे, अपात्र ठरत आहे आणि बाकी सर्व जे विद्यार्थी आपल्याला पात्र ठरत आहे. आता यामध्ये जर विचार केला तर इथं आपण 45% जे विद्यार्थी इथं कॉम्पिटिशन कमी होत आहे, म्हणजे जवळपास इथं आपल्याला फक्त 65% कॉम्पिटिशन इथं राहणार आहे. यामध्ये ज्या पण उमेदवारांची कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप झाले तर त्यातील फक्त आपल्याला एवढं कॉम्पिटिशन राहणार आहे आणि एवढं कॉम्पिटिशन इथेच तुम्हाला कमी होणार आहे. आणि यामध्ये बघा आता इथं मी तुम्हाला जे सांगत आहे Chandrapur विभागाचं, तर इथे तुम्हाला कुठं जायचंय धाव चाचणीसाठी, इथं बघा धाव चाचणीसाठी उपस्थित राहावं, त्याचा ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे. बघा इथे तुम्हाला धाव चाचणी करता जावं लागणार आहे, याचा ऍड्रेस आहे धाव चाचणीचा. आणि इथं बघा पात्र जे पण उमेदवार अपात्र ठरतात त्यांना धाव चाचणीसाठी बोलवलं जाणार नाहीये. इथे स्पष्टपणे सांगितलंय अपात्र ठरलेल्या उमेदवारांनी धाव चाचणीसाठी उपस्थित राहू नये. ठीक आहे, जे पण पात्र ठरतील त्यांनाच पुढील प्रक्रियेसाठी बोलवलं जाणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये जर विचार केला तर टायमिंग बघा इथे धाव चाचणीचा वेळ किती दिलाय, इथे आपल्याला 5:45 इथं वेळ दिलेला आहे. फक्त दिनांक आलेली नाहीये, जशी दिनांक जाहीर होईल आणि इतर विभागांचा अशा प्रकारचं पात्र आणि अपात्र जी लिस्ट आहे ती जाहीर होईल, त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी भेटेल. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतोय त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर सकाळी आपल्याला 5:45 ला इथं धावण्याची वेळ दिलेली आहे, 5:45 ला पहिल्या 300 विद्यार्थ्यांची, म्हणजे अतिशय लवकर. ठीक आहे, अतिशय लवकर तुमची धाव चाचणी सुरू होणार आहे आणि जवळपास इथं 50 ते 60, ठीक आहे, 50 ते 60 विद्यार्थी एकासोबत पळायला लावतात, काही ठिकाणी 80 ते 100 सुद्धा विद्यार्थी एकासोबत पळायला लावतात. ठीक आहे, धाव चाचणीला नक्कीच वेळ लागणार आहे, कारण यामध्ये जर कॉमनली विचार केला तर एक धाव चाचणी पूर्ण करण्यासाठी आपल्याला 30 मिनिटापर्यंत इथे वेळ दिलेला आहे, म्हणजे 30 मिनिटापर्यंत तो उमेदवार धावू शकतो. आणि ॲव्हरेज जर विद्यार्थ्यांची सेटलमेंट करायचं म्हटलं तर आरामशीर एका बॅच मागे इथं 45 मिनिटं ते 1 तास जाणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा विचार केला तर आपल्याला धाव चाचणी थोडी जास्त काळच गेलेली बघण्यासाठी भेटेल, थोडासा वेळ लागेल. परंतु जर म्हटलं तर बघा आपल्याला एवढ्या लवकर धाव चाचणी सुरू होणार आहे अशा प्रकारची इथं माहिती दिली. दुसरी जी बॅच असणार आहे 7:15 आणि त्यानंतर तिसरी जी बॅच असणार आहे त्यांना बोलवलंय 8:15. ठीक आहे, अशा प्रकारचा इथे वेळ दिलेला आहे, त्यानुसार आपल्याला तिथे जायचंय. आता ज्या पण उमेदवारांचं कागदपत्र तपासणी होती त्यानंतर शारीरिक मोजमाप होतं, फक्त त्यांची धाव चाचणी असते. ठीक आहे, तर त्यामुळे आता इथे जास्त वेळ लागणार नाहीये, त्या उमेदवारांची फक्त इथे धाव चाचणी घेतली जाणार आहे. परंतु मोठ्या संख्येच्या प्रमाणामध्ये आपल्याला एका दिवशी विद्यार्थ्यांना बोलवलेलं बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, आणि जे पण उमेदवार अपात्र ठरतील त्यांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवले नाहीये आणि पात्र आणि अपात्र इथं उमेदवार गैरहजर किती होते ते तुम्हाला समजून आलेले आहे. ॲव्हरेज जर विचार केला तर 30 ते 40% विद्यार्थी गैरहजर होते आणि त्यातील जर म्हटलं तर 2 ते 5% नाही तर 6% उमेदवार जे आहे अपात्र ठरलेत, म्हणजे 45% कॉम्पिटिशन इथेच कमी झालेले मित्रांनो. आणि nashik विभागाचं जरी म्हटलं तर आपण nashik विभागाचं बघितलं होतं तर फक्त 62%, ठीक आहे, 62% उमेदवार इथं उपस्थित होते आणि जवळपास 38 ते 40% जे उमेदवार आहे तिथे आपल्याला गैरहजर बघण्यासाठी भेटले होते कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापसाठी. त्यावरती सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपडेट दिलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी गैरहजर राहत असल्याचं आपल्याला समोर आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि यामध्ये पात्र अपात्र सुद्धा आपल्याला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटलेलं आहे. तर हे एकच विभागाचं मी तुम्हाला सांगितलं एकच दिवसाचं. आता अशाच प्रकारच्या लिस्ट आपल्याला जारी झालेल्या बघण्यासाठी भेटतील 1 ते 2 दिवसामध्ये. जशा जशा लिस्ट येतील तुम्हाला आपला YBD Academy जो telegram चॅनल आहे तिथे मी सर्व अपडेट करून देईल, तिथून तुम्ही त्या लिस्ट डाउनलोड करू शकता. नाहीतर जरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यावरती तुम्हाला सर्व माहिती इथे उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून आपण त्यावरती सुद्धा चर्चा करणारच आहोत. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.